दिव्यक्षण या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. परमपूजनीय वासुदेवानंद सरस्वती अर्थात टेंबेस्वामी महाराज यांनी दत्ताच्या संपूर्ण रूपाचे वर्णन त्रिमूर्ती स्वरूपाचे आहे. दत्ताचा जन्म अत्रिमुनी व अनुसया या दाम्पत्यांच्या पोटी काही कारण परत्वे झाला, ही गोष्ट प्रसिद्ध आहे. पण खरोखर दत्त हा अनादी, अनंत व अविनाशी आहे. तो जसा साकार आहे तसा निराकार आहे, त्रिगुणात्मक आहे तसाच त्रिगुणां वेगळा सुद्धा आहे. अवतार उदंड होती, सेवेची विलया जाती, तैसी नव्हे दत्तात्रय मूर्ती, नाश कल्पांती असेना. तर आपण आज दत्त महात्म्याचा पहिला अध्याय पाहूया. ग्रंथाच्या आरंभी गणेशरूपी दत्ताला वंदन करून स्वामी म्हणतात, अनेक पुराणातून वर्णिलेल्या दत्ताच्या कथामधून निवडक कथा घेऊन तीन कांडात्मक श्री दत्तपुराण या ग्रंथाची रचना झाली. या ग्रंथात संस्कृत भाषेतून साडेतीन हजार ओव्या होत्या. मात्र नंतर संस्कृत भाषेचा अवघडपणा ध्यानी घेऊन फक्त उपासना कांड या एकाच कांडावर आधारलेला श्री दत्त महात्म्य हा ग्रंथ रचला गेला. कीर्तवीर्य, अलर्क, यदू, आयु यांच्या चित्रांच्या निमित्ताने ईश्वराच्या सगुण रूपाच्या भक्तीचे श्रेष्ठत्व या ग्रंथात वर्णिले आहे. स्मरण, वंदन, सख्य, सेवा, अर्चन, दास्य, श्रवण, कीर्तन आणि आत्मनिवेदन हे भक्तीचे नऊ प्रकार सांगून त्या प्रकारांनी कोणी कोणी भक्ती केली तेही सांगितले आहे. प्रत्येक प्रकारची भक्ती कशी करावी तेही सांगितले आहे. स्वामी पुढे म्हणतात, परमेश्वराच्या संकल्पानुसार ब्रह्मदेवाने वेदांच्या साहाय्याने सृष्टी रचना केली. ब्रह्मदेवाचे मानसपुत्र एकूण सात. त्यापैकी दुसऱ्या क्रमांकाचा पुत्र तो म्हणजे अत्री. सृष्टीमध्ये प्रथमच जेव्हा सूर्यग्रहण लागले त्यावेळी सर्वजण भयभीत झाले. तेव्हा अत्री मुनींनी ग्रहणामागचे वैज्ञानिक स्पष्टीकरण देऊन सर्वांना निर्भय केले. तसेच ऋग्वेदाचे पाचवे मंडलही प्रकट केले. कृतयुगात लोक रोगांनी पीडित झाले होते, तेव्हा स्वतः वैद्यकशास्त्र निर्माण करून त्यांनीच लोकांना सुखी केले. लोकांना समजावयास मनुस्मृती अवघड होती, म्हणून वेगळी एक स्मृती निर्माण केली.
स्वतः निरीश्च व ब्रह्मज्ञानी असतानाही पित्याच्या आज्ञेवरून कर्दम मुनी व देवहूती यांच्या अनसुया नामक मुलीशी विवाह केला. तिचे पातिव्रत्य व आतिथ्य हे त्रिभुवनात आदर्श होते. लक्ष्मी, सरस्वती व पार्वती यांच्या हट्टामुळे त्यांच्या पतीनी अनुसयेचे पातिव्रत्य भ्रष्ट व्हावे म्हणून अतिथी रूपात तिच्यापाशी येऊन नग्न भिक्षा मागितली. तेव्हा अनुसयेने तिघांनाही तान्ही बाळे करून ठेवले व त्यांच्या बायकांचा गर्व नष्ट केला. कौशिक ब्राह्मण मरण पावला असता त्याला पुन्हा जिवंत केले. असे अनुसयेच्या पातिव्रत्याच्या तपाचे तेज होते. त्यांच्या पोटी त्याने ज्याने जन्म घेतला त्या दत्ताने जशी प्रेरणा दिली तसे हे लेखन केले आहे. पुढे वेदधर्मा व दीपक या गुरुशिष्यांच्या संवादाचे निमित्त करून ग्रंथ सुरू होतो. श्री वासुदेवानंद सरस्वतीकृत दत्तमहात्म्याचा पहिला अध्याय येथे समाप्त होतो.